छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा विचार मांडला, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून दिला होता. मात्र दुर्दैवाने त्यांच्याच कुटुंबातील सदस्याने विशाळगड आणि गाजापूर सारखी दुर्दैवी घटना घडवली. छत्रपती संभाजी महाराजांच्याकडून येथील नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी. भविष्यात कोणत्याही परिस्थितीत दंगलीतील गुन्हे मागे घेतले जाऊ नयेत. अल्पसंख्याक समाज संयमाच्या भूमिकेत आहे, मात्र पुन्हा अशा घटना घडल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडी यांनी दिला आहे. मिरजमध्ये नाईकवाडी हे प्रसारमाध्यमाशी बोलत होते. दरम्यान मुलगा आपला ऐकत नाही असं जर खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणत असतील तर कोल्हापूर जिल्ह्यातील घटनेची जबाबदारी घेऊन खासदार शाहू महाराज यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हा शहर कार्याध्यक्ष जमील बागवान यांनी व्यक्त केलेलं आहे.
विशाळगड येथे नुकत्याच या दोन दिवसापूर्वी घडलेली अप्रिय घटना या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्याकडून या घटनेचा आम्ही तीव्र आणि जाहीर निषेध व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि खरं तर ही जी काही घटना घडली त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, सगळे समाजातल्या घटकांनी ते बघितलेले आहेत. ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल ही घटना घडवणारे, हे दंगल करणारे, हे घरांचं नुकसान करणारे, पेटवणारे, धार्मिक स्थळांची विटंबना करणारे हे लोक कुणी शिवभक्त नाही आहेत, तर हे निश्चितपणानं अतिरेकी आहेत आणि ह्यांचा शिवभक्त असण्याचा कोणताही संबंध दिसून येत नाही. परंतु त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या कोल्हापुरानं समतेचा विचार संबंध देशाला दिला, आज कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, भाषण सुरू करण्याच्या आधी अभिवादन करतो शाहू महाराजांना. नाव घेताना पहिलं म्हटलं जातं की शाहू फुले आंबेडकर यांचे विचार किंवा यांच्या अभिवादन करण्यासाठी म्हणून नाव घेतलं जातं. त्यात सगळ्यात पहिलं नाव घेतलं जातं शाहू महाराजांचं. आणि त्या शाहू महाराजांचे एवढे विचार विस्तीर्ण आणि विस्तृत होते, सर्व समाजांना, सर्व घटकांना, दीनदुबळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका शाहू महाराजांची होती. यावरून आपल्याला लक्षात येईल की शाहू महाराजांचे विचार किती विस्तीर्ण होते आणि अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत विशेषतः शाहू महाराजांची भूमिका काय होती. पण आज दुर्दैव आहे की त्यांच्याच कुटुंबातल्या एका सदस्याकडनं हा विषय अतिक्रमणाच्या नावाखाली उचलला गेला आणि विशिष्ट एका समाजाला टार्गेट करण्याचं काम काही गावगुंडांना घेऊन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. पण एक आहे की ही जी काय नुकसान भरपाई वगैरे देण्याचा विषय आहे तो शासन आपल्या परीनं आता करते. इनिशियली काहीतरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई आणि पंचवीस हजार रुपयाची आर्थिक मदत, असं पन्नास हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देण्याचं आता प्राथमिक स्वरूपात त्या ठिकाणी जाहीर झालं अशी माझी माहिती आहे. पण एवढ्यावर थांबता उपयोगी नाही. पंचनामे करून जे काही नुकसान झाले त्या नुकसानीची भरपाई शासनानं द्यावी, पण ती भरपाई ह्या संभाजीराजेंच्याकडनं वसूल करून घ्यावी, कारण ह्याच्या मागचं सगळं सूत्रधार हे आहेत आणि त्यांच्यामुळं हे नुकसानीला सामोरे जावं लागतं आणि शासनालाही हा तोटा होतो आहे. म्हणून त्या संभाजी महाराजांच्याकडनं ते वसूल करावं. पण माझं एक म्हणणं आहे शासनाला, अजून अनेक दंगली पाहिलेल्या आहेत मी की दंगली होतात, दंगलीत त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात, केसेस चालतात आणि कुठल्या तरी काही स्टेपला आल्यानंतर त्या त्यावेळचं शासन लोकप्रियता मिळवायसाठी कोणी कोणाला ते सांभाळायसाठी म्हणून ते गुन्हे मागं घेण्याचं काम करते, ते खटले मागं घेण्याचं काम करते. ह्या बाबतीत मात्र आत्ताच शासनाने ही भूमिका जाहीर करावी आणि कोणत्याही परिस्थितीत भविष्यात हे खटले मागं घेतले जाणार नाहीत या संबंधीची काळजी त्यांनी घ्यावी. आता हे काय की या देशात शांतता सुव्यवस्था राहावी हे सगळ्यांचंच मत आहे, त्यासाठी सगळेजण आपापल्या परीने आपली जबाबदारी पार पाडतायत. अल्पसंख्याक समाजसुद्धा त्यातलाच एक भाग आहे. अल्पसंख्याक समाजसुद्धा अत्यंत कसल्याही घटना घडल्या तरी आज पाहिलं असेल अत्यंत संयमानं एवढी घटना घडली, महाराष्ट्रभरातनं याचे पडसाद उम उमटत आहेत, अल्पसंख्याक समाजातनं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे आणि चीड व्यक्त होत आहे, परंतु असं असतानाही संयमानं हा अल्पसंख्याक समाज जातो आहे. पण याचा गैरअर्थ कुणीतरी घेतलेला दिसतो की जर पुन्हा अशा घटना काही घडायला लागल्या आणि पुन्हा असे लोक कुठं उफाळून आले तर त्यांना योग्य तो बंदोबस्त आणि जशास तसं उत्तर देण्याची भूमिका या पुढच्या काळात अल्पसंख्याक समाजाची असणार आहे. त्या बाबतीत अल्पसंख्याक समाजाकडनं कोणतीही गय केली जाणार नाही, हा माझा इशाराच असेल.